नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला मोर आणि मोरणीची कथा सांगणार आहे आणि ही कथा का ऐकायची हे पुढे ऐकून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का मोर आणि मोरणीची कथा आपण आज का पाहत आहोत किंवा ऐकत आहोत? मोर आणि मोरणीची कथा जो व्यक्ती ऐकतो ते व्यक्तीच्या घरात संसारात सुख आणि समाधान लागते. हो, त्या व्यक्तीकडे पैसा धन टिकून राहते. त्यामुळे मोर आणि मोरणीची कथा प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाने ऐकावे असे आम्हाला वाटते. तसेच तुम्हाला तुमच्या घरात सुख समाधान हवे असेल तर तुम्ही नक्कीच ही कथा ऐका आणि अशा काही गोष्टींवर तुमचा थोडा जरी विश्वास असेल तर तुम्ही सत्य मार्ग या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया आपण मोर आणि मोरणीची कथा. एकेकाळी एका सुंदर जंगलामध्ये एक मोर आणि एक मोरनी राहत होते. जंगलातील झाडे, वेली आणि रंगबिरंगी फुलं सर्वत्र फुललेली होती. मोर आपल्या लांब रंगीत पिसाऱ्यांसाठी प्रसिद्ध होताच. त्याचं सौंदर्य आणि त्याचं नृत्य जंगलातील इतर प्राण्यांना खूप आकर्षित करत असे. मोर दिन प्रतिदिन आपल्या पिसाऱ्यांना फडफडवत नाचत असे आणि सर्व प्राणी त्याच्यावरती प्रेम करत असत. तथापि मोराच्या मनामध्ये काहीतरी अपूर्णता होती. तो सतत विचार करत असे, माझं सौंदर्य इतकं अप्रतिम आहे तरीही मला काहीतरी कमी वाटतं. एक दिवस मोरनी त्याच्याजवळ आली आणि हसून त्याला म्हणाली, तुमचं सौंदर्य खरंच अप्रतिम आहे, पण तुम्ही फक्त बाह्य सौंदर्याच्या आकर्षणावरूनच जीवन जगत असाल तर तुमचं खरं सौंदर्य गहाळ होईल. यावरती मोर आश्चर्यचकित झाला आणि विचारले, तुमचं म्हणणं काय? माझ्या पिसाराचे सौंदर्य सगळ्या जगाला आकर्षित करतं, तेच माझं मूल्य आहे नाही का? तर मोरनी हसत म्हणाली, सौंदर्य केवळ बाह्य असू शकतं, पण जर अंतःकरण शुद्ध नसेल तर त्या सौंदर्याचा काहीही उपयोग नाही. तुमचं नृत्य, तुमचं हास्य, तुमचं वागणं यावरच तुमचं खरं सौंदर्य ठरत असते. आंतरिक शुद्धता आणि सद्गुण हेच जीवनाचं खरं सौंदर्य आहे, असं मोरनी म्हणाली. मोर काही काळ शांत राहिला. त्याला मोरणीचे शब्द समजले. त्याने ठरवले की त्याला आता फक्त बाह्य सौंदर्यावर गर्व करणे थांबवून त्याच्या आंतरिक सौंदर्याची काळजी घ्यायला हवी.
त्याने त्याच्या वागण्या आणि चालण्यातून प्रेम, दया आणि मदतीची भावना दाखवायला सुरुवात केली. त्याने इतर प्राण्यांनाही मदत केली, त्याचे दुःख समजून घेतले आणि त्यांनी त्या सर्वांना आनंद देण्यासाठी चांगले वागायला सुरुवात केली. मोराचा चेहरा अजून सुंदर दिसत होता, पण त्याची नृत्यशैली, त्याच्या हसण्यामध्ये एक वेगळाच स्पार्क होता. आता तो फक्त एक आकर्षक मोर नव्हता, तर तो एक चांगला मित्र आणि जीवनात शुद्धता आणणारा मार्गदर्शक बनला होता. एक दिवस सर्व प्राणी जंगलात एकत्र आले आणि मोराच्या बदललेल्या वागण्यावरून त्यांनी प्रशंसा केली मोराची. मोरनी त्याला हसून म्हणाली, तुम्ही आज खरं तुमचं खरं सौंदर्य ओळखलं आहे. मोर हसला आणि म्हणाला, आता मला समजले की खरे सौंदर्य केवळ बाह्य स्वरूपात नाही, तर हृदयातही असावं लागतं. तर मित्रांनो, तुम्ही ही कथा महिन्यातून एकदा तरी आपल्या घरामध्ये ऐकत जावी आणि मग तुम्ही तुमच्या आयुष्यात पहा किती सुख, समाधान आणि धन येते ते. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि ज्यांनी कुणी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. लवकरच भेटूया एका नवीन विषयाकडे, तोपर्यंत धन्यवाद.